मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाअंतर्गत शिर्डी येथे शुक्रवारी महिला महामेळावा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात फडणवीसांनी महिला सशक्तीकरणाबाबत सरकारच्या उपाययोजना सांगितल्या. तसंच शिर्डी नवीन विमानतळाचे लवकरच भूमिपूजन करण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाअंतर्गत शिर्डी येथे शुक्रवारी महिला महामेळावा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. या कार्यक्रमात फडणवीसांनी महिला सशक्तीकरणाबाबत सरकारच्या उपाययोजना सांगितल्या. सरकारने उचललेल्या पावलांची माहिती दिली. एकाही भगिनीला दिवाळीत भाऊबीजेच्या ओवाळणीपासून वंचित ठेवलं जाणार नाही, अशी ग्वाही फडणवीस यांनी दिली. ते म्हणाले, महिला विकासाच्या योजना केल्याशिवाय विकसित भारताचं स्वप्न साकार होणार नाही. त्या दृष्टीने शासनाने लाडकी बहीण, लखपती दीदी अशा योजना आणल्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून राज्यातील एक कोटी नव्वद लाख बहिणींच्या खात्यामध्ये योजनेचा लाभ देण्यात आला आहे. उर्वरित साठ लाख महिलांना लवकरच लाभ दिला जाईल. शिवाय राज्यातील एक कोटी महिलांना लखपती दीदी करण्यात येणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. फडणवीस पुढे म्हणाले, शासन महिला सक्षमीकरणासाठी संवेदनशीलपणे काम करत आहे. महिलांना एस टी बसमध्ये पन्नास टक्के तिकीट सवलत दिली आहे. मुलींच्या शिक्षणासाठी पाचशे सहा महत्त्वाच्या व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी आता संपूर्ण शुल्क माफ करण्यात आले आहे. त्यामुळे आता मुलींना शिकवलं पाहिजे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेतून महिलांना वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत देण्यात आल्याचंही त्यांनी सांगितलं. रात्रंदिवस काबाडकष्ट करणाऱ्या लाडक्या बहिणींना योजनेतून मिळालेली ही रक्कम मोलाची आहे. यापुढे ही योजना कायमस्वरूपी सुरू राहील. या योजनेच्या मासिक लाभातही वेळोवेळी वाढ करण्यात येईल, अशा शब्दात उपमुख्यमंत्र्यांनी भगिनींना आश्वस्त केले. राज्य शासन विविध कल्याणकारी योजना राबवत असल्याचं नमूद करून ते म्हणाले, शेतकऱ्यांना वर्षभर वीज देण्यासाठी शासन काम करत आहे. शेतकऱ्यांना एका रुपयात पीक विमा योजनेच्या माध्यमातून आठ हजार कोटींचा विमा देण्यात आला आहे. शेतमालाला हमीभाव देण्यासाठी शासन कटिबद्ध आहे. पन्नास वर्षांपासून प्रलंबित निळवंडे प्रकल्पास शासनाने चालना दिली आहे. पश्चिम वाहिनीचे पंचावन्न टीएमसी पाणी गोदावरी खोऱ्यात आणून अहमदनगर, नाशिकसह संपूर्ण मराठवाडा दुष्काळमुक्त करण्याचं काम शासन करणार आहे, असंही उपमुख्यमंत्री फडणवीसांनी यावेळी सांगितलं. शिर्डी संस्थानामधील पाचशे चौऱ्याऐंशी कर्मचाऱ्यांना कायम करण्यात आलं आहे. तसंच शिर्डी नवीन विमानतळाचे लवकरच भूमिपूजन करण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलं.